प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यामध्ये घेण्याचे आदेश कोर्टानं दिले. सन्माननीय कोर्टाने आदेश दिल्याच्या नंतर निवडणुकांच्या तयारीला वेग आलाय. महाराष्ट्रामध्ये या निवडणुका कधी होण्याची तारखा जाहीर होतील, त्याआधी विविध पक्षांनी, विविध पक्षाच्या आघाड्यांनी मोट बांधायला सुरुवात केलेली आहे, मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली आहे, रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे धनदांडगे पक्ष महायुतीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे धनदांडगे पक्ष महाआघाडीच्या माध्यमातून किंवा स्वतंत्रपणे वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुका लढण्याच्या तयारीला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील आपलं नाणं खणखणीत आहे की नाही याची परीक्षा घेण्यासाठी मैदानात उतरणार आहे. या पार्श्वभूमीवर आम्हा वंचितांचे काय, आम्हा गोरगरिबांचं काय, आम्हा शोषित पीडित सर्वहारा समूहाचे काय, आमच्या वाट्याला काही येणार आहे की नाही, या सर्व गोष्टींचा विचार करून वंचितांचे बहुजनांचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावरती लढण्याचे जाहीर केले. कारण आम्हाला कोणत्याही आघाडी किंवा युती ही नेहमी धोका देत आलेली आहे. आम्हाला कधीही त्यांनी न्याय वाटा दिलेला नाही. आमच्या वाट्याला येणारं कधीही त्यांनी आम्हाला दिलेलं नाही. त्यामुळे ह्या लोकांवरती, मातब्बर धनदांडग्या लोकांवरती विसंबून राहण्यापेक्षा आपणच आपली लढाई लढायची आहे आणि ती जिंकायची आहे. या भावनेतून ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी आपला निर्णय जाहीर केला आहे. एकला चलो रे, होय, एकला चलो रे.
मी व्हिडिओच्या माध्यमातून आंबेडकरी जनतेला, बहुजनांना, शोषित, पीडित, वंचित सर्वहारा समूहाला एक जाहीर आवाहन करतोय की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे स्वाभिमानाची लढाई लढत आहे. तुमची, आमची, आपल्या सर्वांच्या वाट्याची लढाई ते एकटे लढत आहे. त्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करणं आवश्यक आहे. जर आपण बाळासाहेबांचे हात मजबूत केले तर या महाराष्ट्रातली सत्ता आपल्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वांनी ह्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ज्या कोणी पक्षामध्ये तुम्ही असाल सध्या ते बाजूला ठेवून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हाकेला ओ द्या. कारण बाकीचे पक्ष आतापर्यंत तुम्ही पाहताय महागाईच्या प्रश्नावर, भ्रष्टाचाराच्या प्रश्नावर कोणीही लढताना दिसत नाही, एकटे प्रकाश आंबेडकर सोडले तर. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय कोणताही राजकीय पक्ष महाराष्ट्रातला तुमच्या आमच्या प्रश्नांवरती लढताना दिसत नाही. त्यामुळे ह्या पक्षांना फक्त आपली मतं पाहिजे, आपल्या मतांवरती त्यांना सत्ता मिळवायची आहे, सत्तेतून त्यांना मलिदा मिळवणं आहे. मग तो मलिदा आमदारकीच्या रूपानं असेल, खासदारकीच्या रूपानं असेल, नगरसेवकाच्या रूपानं असेल, तो त्यांना मिळवणं आहे. आपल्याला मात्र या ठिकाणी आपले अस्तित्व टिकवण्यासाठी ही लढाई लढायची आहे आणि आपली लढाई लढतोय केवळ आणि केवळ प्रकाश आंबेडकर नावाचा एक प्रामाणिक नेता. या नेत्याच्या पाठीशी उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. चला तर मग बाळासाहेब आंबेडकरांच्या हाकेला ओ देऊया आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपण आपला स्वाभिमानी निळा झेंडा फडकवत ठेवूया. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.